दादा नमस्कार.
नमस्कार, बोला.
हे दादा, आज आपला सुंदर आणि एक बादल ही गाडी पळून आज मला तर वाटतं आता हे दुसरा गुलाल आहे. आधी सर्वात आधी आजच्या नियोजनाविषयी सांगा.
नियोजन आमचा पहिलेच एकतीसला पळणार होती गाडी काढावला, काय कारण असं ती पळाली नाही गाडी, पण आज बोनिवलीला ती गाडी योग जुळून आला आणि आज आमच्या गाडीचे दोन शर्ती झाल्या.
अ, दोन शर्ती म्हणजे एक खूप मोठी, दोन्ही वासरच आहेत, एक आदात आहे एक दुसरा आहे.
हो,
अ, खूप अ, धमक आहे त्यांच्यामध्ये.
तर दोन्ही पळणाऱ्या बैल जर एकत्र गा आली गाडी मग ती जोरातच पळते, त्या हिशोबाने आज गाडी चांगलीच पळाली.
अ, गाडी दोन्ही आपण बघितल्या, दोन्ही शर्ती झाल्या, खूप अंतरात गाडी आली आपली आणि नक्कीच अ, असं स्पीड असलं तर अ, पुढे जाऊन ही गाडी अजून चांगलं काम आपल्याला करताना दिसेल.
हो हो, आजचा पहिलाच मैदान आहे, पुढच्या मैदानात अजून जास्त पळेल.
आणि बाजूला आपल्या एक सन्मान चिन्ह पण भेटले आपल्याला.
हो, आज आमचा घरचाच मैदान आहे, बोनिवली बोलता आमचा घरचाच मैदान आहे, तिथं आमची गाडी विजय होतेच. आज दोन शर्ती जिंकल्या वेळेला आज आम्हाला बक्षीस दिले तात्यांनी.
अ, नक्कीच ना, पैरा हा तुमचा एकतीस तारखेला जुळून आलेला आणि तो आज इथं सिद्ध झाला त्या पैऱ्याचा की हा दुसरा आणि आदात गाडी खेळू शकतो आणि तो गुलाल घेऊ शकतो. तर नक्कीच अ, आजच्या या तात्याने भरवलेला मैदान एक मानाचा पारंपरिक मैदान गुढीपाडव्यानिमित्त एक गुढी उचलून तुमच्या एक क- कपाली एक कुंकू पण लागलेला आहे. त्या गुलालाचा काय विषय म्हणजे आजचा?
शर्ती बोलतो आम्ही गुलालासाठीच खेळतो आणि दोन आज शर्ती आमच्या झाल्या, त्या पण मैत्रीपूर्ण, आणि त्या दोन्ही शर्ती आज आमच्या नवीन वर्षाला जिंकल्या बोलल्यावर आज चांगला दिवस निघाला आमचा, नवीन वर्षाचा चांगली सुरुवात झाली.
अ, नक्कीच आज तुमचा पैरा पण नवीन वर्षालाच आज दिसला आम्हाला पलताना, जुलून आधीच आलेला पण एक नवीन वर्षाने आजच दिसला आणि दोन गाड्या करून एक लोकांना दाखवून दिला की ही गाडी आता मस्त पळेल याच्या पुढे पण. तर अ, पुढचं आपण नंतर बघूच, पण आजचा हा अ, लोकांचा तुमचा इथं जमलेली आजूबाजूला लोक तुमची आहेत, सर्व मित्र आहेत. आता नेहमी तुम्ही मागची मी एक बाईट दिली की त्यांच्यामुळेच आज आम्ही इथं आहे.
हो ना, आता पोरं तर पाहिजे, शर्तीला यायचं बोलतं पोरं पाहिजेत, मित्र पाहिजे, सर्व. मग आता सर्व घरी गेले, एक शर्त झाली पहिले तेव्हाच घरी गेले.
हे आप- सुंदर विषय सांगा ना, कारण सुंदरचा जितकं कौतुक करू आपण तितकं कमीच आहे.
आदातच आहे आपला सुंदर आणि दोन्ही साईड आटून पळतो आणि आज त्याला चांगला पायरा जुळून आला, म्हणजे पब्लिकचा ठाम. मी त्याच्या आता एक सात आठ शर्ती बघल्या, डाव्या खांदी जोरानेच पळतो बादल. तर मी अंदाज एक लावला का आपल्या बैल आणि सुंदर आणि बादलची गाडी चांगली पळेल. त्या मी वीरला एक कॉल केला होता, बोला आपण अशी अशी गाडी पळू, तो ते दादा चालेल. मग ते आज आम्ही गाडी पळवली आणि आज आमचे दोन गुलाल झाले.
अ, नक्कीच खूप खूप धन्यवाद तुम्हाला गुलालासाठी. तर संदीप शेठ, तुम्ही काय सांगाल, आज पैरा जुलून आलाय तुमचा चांगला?
चांगला चालतो वासरू त्यांचा, आजात असून सुद्धा वासरू चांगला पळले. असा काही नाही म्हणजे बाहेरचीच पळायला पाहिजे, आतला पण पल्ला असला पाहिजे बैलाला, म्हणजे आपल्या बैलाला म्हणजे आज त्यांनी पुरला बैल म्हणजे त्यांचा.
नक्कीच. आणि बादलला तर आपण चर्चा आहेच बादलची, नेहमी चर्चेतच असतो बादल, तसा सुंदर पण खूप चर्चेत असतो.
आपल्या बादलची चर्चा आहे तरी पण त्या बैलाची पण चर्चा फुल त्यांचं पण नाव असतोच समजावा.
नक्कीच नक्कीच दोन्ही बैलांची खूप चर्चा आहेत आणि आता या गाडीची चर्चा होणार, याच्याविषयी काय बोलणार तुम्ही?
हा, गाडीची चर्चा आता गाडीची चर्चा तर अगोदरच होतीच होती, म्हणजे सगळेजण बोलत का होईल समजा काय व्हायचं ते, म्हणजे गाडी आता होणारच.
नक्कीच.
हा,
अ, मग आपले सहकाऱ्यांविषयी काय सांगाल?
सहकार्य काय त्यांचं आता जोर आहे म्हणून आपल्याला आपल्यामध्ये ताकद आहे समजा. हे पाच दहा लोकांचा वीस लोकांचा खेळ नाही, ह्यो आनंदाचा खेळ आहे. ह्यो आजच्या दिवसाला जो आज भरपूर नातेवाईक पण आलते, भरपूर गावातली लोक किंवा परिसरातली अख्ख्या दुनियेतली लोक आलती बादलची आणि सुंदरची शर्यत बघायला.
तर नक्कीच येणाऱ्या भविष्यामध्ये खूप चांगली गाडी दिसणार आहे आपल्याला ही.
हा, ही एक टॉपचीच गाडी राहणार.
आणि आपल्या बाजूलाच म्हणजे आपल्या पा- गावाच्या बाजूला एक तात्याने एक विशेष मैदान भरवला पाडव्यानिमित्त, सालाबाद प्रमाणे या वर्षी सुद्धा एक करून दाखवलं एक विशेष आयोजन.
त्यांचं नियोजन तात्यांचं मस्त होता एकदम, म्हणजे चांगला होता ना. माणसं पण चांगली आहेत, आपली घरची माणसं आहेत, ते समन घरचं आहेत त्यांचं, आपलं तात्यांचा नियोजन चांगला होता त्यांचा.
अ, आतिश दादांविषयी काय सांगाल?
आतिश दादा आता या आमची पहिलीच वलग आहे, म्हणजे पोरांचा त्यांचा काय संबंध, म्हणजे फोनवर कॉन्टॅक्ट झाला त्यांचा, काय आता वलग झाली आमची,
नक्कीच, आणि ही मैत्री याच्या पुढे पण अशीच राहणार आहे.
अशीच राहणार.
नक्कीच, धन्यवाद तुम्हाला.
हा
आज दोन गुलाला झाली, गुलालासाठी खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद. चालेल, भेटू आपण पुढच्या वेळा नंतर कुठल्या शर्यतीमध्ये.
हा, धन्यवाद.